त्यांच्याबरोबर फिरून काय मी भटजी होऊ? वृत्तांचे मे मधूनचे मे असं करू? दर्भ पळी पंचपात्रे मुक्ता का घेऊन हिंडू? आई, मी इंग्रजी शिकतोय.
शिक ना, इंग्रजी शिकायला तुला नको कोणी म्हटलं आहे, पण इंग्रजी शिकलं म्हणजे आपला धर्म सोडला पाहिजे का? इंग्रजांचा धर्मगुरू मराठी शिकतो, पण तो आपला धर्म सोडित नाही, लांब झगा सोडित नाही. महात्मा गांधी इंग्रजी शिकले नव्हते, पण ते पंचा नेसत असत. लोकमान्य टिळक इंग्रजी शिकले नव्हते, पण त्यांनी पगडी सोडली नाही, संध्या सोडली नाही.
मी नाही करणार संध्या. म्हणे सूर्य कपाळाला भस्म लावा, पळीतलं पाणी उडवा, सारा बावळटपणा.
अरे बाळ, असं बोलू नये. बरं का, आता तो इंग्रजी शाळेत जातोय. नाही एखादी दिवस संध्या केली तर नाही का चालणार?
अगं तू सुद्धा वेड्यासारखी काय बोलतेस? आपला बाळ इंग्रजी शिकतो म्हणून तो आई वडिलांना विसरला तर चालेल का? धर्म हा आई वडिलापेक्षाही श्रेष्ठ आहे. एक वेळ आई वडिलांना विसरलास तरी चालेल, पण धर्माला विसरू नकोस. आज लहान आहेस, उद्या मोठा झालास, बायका मुलं झाली आणि एखाद्या संकटात सापडलास म्हणजे मग देव आठवेल, धर्म आठवेल. मुलगा घरातून पळून गेला म्हणजे लोक माझ्याकडे भविष्य विचारायला येतात, तेव्हा त्यांना देव धर्म सर्व काही आठवतं. आणि पुन्हा हे केस कशाला ठेवलेस? तुला सांगून आलो होतो की केस काढून टाक म्हणून. थांब, मी महादू न्हाव्याला बोलून घेऊन येतो.
माझा नाही गोटा करायचा, पोरं माझी चेष्टा करतात.
आजकाल सगळेच आपल्या धर्माची चेष्टा करतायत, पण लवकरच अशी वेळ येईल की त्यावेळी सर्व जग आपल्या धर्माची, आपल्या वैदिक धर्माची स्तुती करील. जग महायुद्धाच्या विनाशाजवळ येत चाललं आहे आणि त्यातून पळून निघाल्याशिवाय त्याला धर्म आठवणार नाही. पृथ्वीवरच्याच नव्हे तर इतर सर्व ग्रहावरच्या देखील माणसांना एकत्र आणणारा धर्म हा आपला वैदिक धर्मच खरा आहे.